नमस्कार. आपण सगळेच प्रार्थना करतो, कधीतरी, कशासाठी तरी, आणि अनेकदा ही प्रार्थना म्हणजे देवाशी किंवा त्या शक्तीशी एक खाजगी संवाद असतो. आपली एक पर्सनल हॉटलाईन, नाही का?
हो, अगदी.
पण काय होईल जर मी तुम्हाला सांगितलं की ह्या प्रार्थनेची खरी ताकद, तिचं ब्रॉडबँड कनेक्शन तेव्हाच सुरू होतं जेव्हा आपण एकटे नाही तर इतरांसोबत प्रार्थना करतो?
ही कल्पनाच खूप वेगळी आहे, कारण आपलं कंडिशनिंगच असं आहे की प्रार्थना म्हणजे एक वैयक्तिक गोष्ट. पण आज आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातील काही विचारांवर सखोल चर्चा करणार आहोत, जे या कल्पनेलाच म्हणजे आव्हान देतात. त्यांचा युक्तिवाद असा आहे की सांघिक प्रार्थना म्हणजे केवळ एक धार्मिक विधी नाही, तर ते आपलं मानसशास्त्र बदलण्याचं, आपल्या सभोवतालचं वातावरण बदलण्याचं आणि एक मजबूत समाज घडवण्याचं एक शक्तिशाली साधन आहे.
बरोबर. तर आजचा आपला उद्देश हाच आहे. जेव्हा अनेक मनं, अनेक श्वास आणि अनेक भावना एकाच सुरात जुळतात, तेव्हा नेमकं काय घडतं? ही केवळ एक भावनिक प्रक्रिया आहे की यामागे काहीतरी अधिक खोल दडलंय?
हो.
चला, Vidyanand यांच्या विचारांच्या आधारे या सामूहिक चेतनेच्या प्रवासाला सुरुवात करूया.
आणि या प्रवासातला पहिला आणि सगळ्यात मोठा टप्पा आहे माणसाचा मीपणाला धक्का लागणं.
ओके, इथेच आपण थांबूया. अहंकाराचं विघटन, मीपणा कमी होणं, हे शब्द ऐकायला खूप मोठे आणि थोडे तात्विक वाटतात.
आहेतच तसे.
पण मला एक प्रश्न पडतो. केवळ काही लोकांसोबत उभे राहून प्रार्थना केल्याने इतकी खोलवर रुजलेली गोष्ट म्हणजे माणसाचा अहंकार खरंच कमी होऊ शकतो का? उलट आम्ही सगळे मिळून प्रार्थना करतो, आमचा समूह किती मोठा आहे, असा एक सामूहिक अहंकार नाही का वाढू शकत?
खूप महत्वाचा आणि योग्य प्रश्न आहे हा. आणि लेखक याच्या अगदी मुळाशी जातो. ते म्हणतात की याचं उत्तर प्रार्थनेच्या हेतूमध्ये दडलेलं आहे.
हेतूमध्ये?
हो. बघा, जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हा तुमची प्रार्थना 90% वेळा माझ्यासाठी असते. माझी नोकरी, माझं आरोग्य, माझी अडचण दूर कर.
बरोबर आहे.
म्हणजे प्रार्थनेचा केंद्रबिंदू हा मी असतो. पण ज्या क्षणी तुम्ही 100 लोकांसोबत उभे राहता तेव्हा नकळतपणे तुमच्या प्रार्थनेचा सूर बदलतो.
म्हणजे कसं?
विचार करा, तुमच्या बाजूला एक व्यक्ती उभी आहे जिच्या चेहऱ्यावर काळजी आहे. दुसरीकडे कोणीतरी डोळ्यात पाणी आणून प्रार्थना करते. तेव्हा तुम्हाला जाणीव होते की दुःख किंवा चिंता ही फक्त तुमची मक्तेदारी नाही, ती एक मानवी भावना आहे जी सगळ्यांना स्पर्श करते. तेव्हा तुमची प्रार्थना माझ्यासाठीवरून हळूहळू आपल्या सगळ्यांसाठी या पातळीवर येते. सर्वांचं भलं होऊ दे ही भावना केवळ एक औपचारिक शब्द राहत नाही, तर ती एक आतून आलेली अनुभूती बनते.
म्हणजे इतरांच्या भावना पाहिल्यामुळे आपले स्वतःच्या समस्येचं जे एक प्रचंड मोठं चित्र आपण मनात रंगवलेलं असतं ते थोडं लहान वाटायला लागतं.
अगदी.
मी आणि माझे संकट यातून बाहेर पडून आपण एका मोठ्या मानवी अनुभवाचा भाग आहोत ही जाणीव होते.
अगदी बरोबर. यालाच लेखक अहंकाराची धार बोथट होणे म्हणतात. अहंकार वेगळेपणावर जगतो. मी इतरांपेक्षा वेगळा आहे, मग तो सुखात असो वा दुःखात.
सांघिक प्रार्थना या वेगळेपणाच्या भावनेवरच घाला घालते. ती तुम्हाला आठवण करून देते की तुम्ही एकटे नाहीत. आणि जेव्हा मीपणाची जागा आम्ही ही भावना घेते, तेव्हा नम्रता, करुणा ह्या गोष्टी आपोआप मनात जागा तयार करतात.
पण हे लगेच होत नसेल.
नाही नाही, हे एक दिवसात होत नाही. पण ही एक सातत्यपूर्ण प्रक्रिया आहे जी व्यक्तीच्या आंतरिक जडणघडणीत खूप मोठा बदल घडवते.
ठीक आहे, म्हणजे हा एक मानसिक आणि भावनिक बदल आहे. पण Vidyanand यांच्या लेखनात एक मुद्दा आहे जो याच्याही पुढे जातो.
बरोबर.
ते म्हणतात की सांघिक प्रार्थना ही केवळ शब्दांची जुळवाजुळव नाही, तर ती चेतनेची एकात्म साधना आहे, ज्यामुळे वातावरणात विशिष्ट स्पंदनं निर्माण होतात. आता स्पंदनं किंवा व्हायब्रेशन्स हा शब्द ऐकल्यावर अनेकांना तो थोडा न्यू एज किंवा अवैज्ञानिक वाटू शकतो. लेखकाला इथे नेमकं काय म्हणायचं आहे? ही काही मोजता येण्यासारखी ऊर्जा आहे की ही एक केवळ भावनिक उपमा आहे?
हा मुद्दा खरोखरच या चर्चेचा केंद्रस्थानी आहे आणि लेखकाचा दृष्टिकोन समजून घेण्यासाठी आपण एक सोपं उदाहरण घेऊया.
ओके.
विचार करा, तुम्ही एका मोठ्या कॉन्सर्टला गेला आहात. एक गायक एकटा गातो तेव्हा त्याचा आवाज छान वाटतो. पण जेव्हा तोच गायक एखादी ओळ गातो आणि त्याच्यासोबत स्टेडियममधले 50,000 लोक एकाच सुरात, एकाच भावनेने ती ओळ गातात, तेव्हा काय होतं?
तेव्हा तो फक्त आवाज नसतो, ती एक लहर असते जी तुम्ही फक्त कानाने ऐकत नाही, तर छातीत, संपूर्ण शरीरात अनुभवता. अंगावर काटा येतो.
अगदी. नेमका हाच मुद्दा आहे. लेखक हेच सांगू पाहतोय की सांघिक प्रार्थना ही त्या कॉन्सर्टसारखी आहे, पण ती आध्यात्मिक पातळीवर घडते.
अच्छा.
जेव्हा हजारो लोकांचे विचार, त्यांच्या भावना आणि त्यांची श्रद्धा एकाच दिशेने एकाच वेळी केंद्रित होतात, तेव्हा त्यातून एक प्रचंड शक्तिशाली ऊर्जेचं क्षेत्र तयार होतं. यालाच ते स्पंदन म्हणतात.
म्हणजे हे फक्त मनातले विचार नाहीत?
नाही, तर त्या विचारांची एक एकत्रित ताकद आहे जी त्या जागेवर आणि वातावरणावर परिणाम करते.
म्हणजे या दृष्टिकोनातून पाहिलं तर मंदिर, चर्च किंवा कोणतंही प्रार्थनास्थळ हे केवळ एक इमारत नाही, तर ते एक प्रकारचं स्पिरिच्युअल बॅटरी चार्जर आहे.
वा, अप्रतिम उपमा आहे.
जिथे वर्षानुवर्षे लाखो लोकांनी केलेल्या सकारात्मक विचारांची आणि भावनांची ऊर्जा साठवली गेली आहे.
अगदी. आणि म्हणूनच अनेकदा अशा ठिकाणी गेल्यावर काहीही न करता केवळ शांत बसल्यानेही मनाला एक प्रकारची स्थिरता आणि शांतता का जाणवते याचं उत्तर इथे मिळतं.
आपण नकळतपणे त्या चार्ज झालेल्या वातावरणाचा भाग बनतो.
बरोबर. लेखक म्हणतात की ही स्पंदनं वातावरणाला शुद्ध करतात. याचा अर्थ तिथे ऑक्सिजन वाढतो असा नाही, तर तिथलं वातावरण नकारात्मक विचारांना थारा देत नाही.
तुमचं मन तिथे आपोआप शांत आणि सकारात्मक होतं.
हे खूपच आकर्षक आहे. म्हणजे प्रार्थनेचा परिणाम फक्त प्रार्थना करणाऱ्यांवर नाही, तर त्या जागेवरही होतो आणि नंतर त्या जागेचा परिणाम तिथे येणाऱ्या प्रत्येकावर होतो. हे एक चक्र आहे.
बरोबर, एक सकारात्मक ऊर्जेचं चक्र.
तर मग याच ऊर्जेच्या चक्राचा पुढचा टप्पा पाहूया. समजा एक व्यक्ती आहे जी खूप मोठ्या संकटात आहे, दुःखात आहे, पूर्णपणे खचलेली आहे आणि ती व्यक्ती अशा चार्ज झालेल्या वातावरणात इतर लोकांसोबत प्रार्थनेसाठी येते, तेव्हा काय होतं? लेखक म्हणतो की तिला एकटेपणाची भावना कमी होऊन खूप मोठं बळ मिळतं.
हो.
पण हे बळ नेमकं कसं वेगळं आहे? म्हणजे मित्रांशी किंवा कुटुंबाशी बोलूनही भावनिक आधार मिळतोच की?
मिळतो, पण इथे लेखक मानसिक आधार आणि आध्यात्मिक बळ यातला एक खूप सूक्ष्म पण महत्वाचा फरक स्पष्ट करतो. जेव्हा तुम्ही मित्राकडे मनमोकळं करता, तेव्हा तो सहानुभूती दाखवतो. तो म्हणतो, "अरे रे, खूप वाईट झालं, काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत."
हो, यातून तात्पुरता दिलासा मिळतो.
मिळतो आणि तो खूप गरजेचाही आहे. पण अनेकदा या सहानुभूतीमुळे आपण आपल्या दुःखात आणखी अडकून पडतो.
कारण आपल्याला त्या दुःखासाठी एक प्रकारची व्हॅलिडेशन किंवा मान्यता मिळते.
अगदी बरोबर. पण सांघिक प्रार्थनेत याच्या उलट घडतं. तिथे कोणी तुम्हाला सहानुभूती दाखवत नाही. उलट जेव्हा तुम्ही तुमच्यासारख्याच किंवा तुमच्यापेक्षाही मोठ्या संकटात असलेल्या लोकांना देवाकडे हात जोडून शांतपणे प्रार्थना करताना पाहता, तेव्हा एक वेगळीच जाणीव होते.
काय जाणीव होते?
तुम्हाला कळतं की संकट हे फक्त माझ्यावर आलेलं नाही, ते मानवी जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. हे माझ्यासोबतच का झालं या प्रश्नाची तीव्रता कमी होते.
म्हणजे स्वतःच्या दुःखाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतो. ते वैयक्तिक न राहता वैश्विक वाटू लागतं.
हो, आणि दुसरा महत्वाचा भाग म्हणजे त्या प्रार्थनेत तुम्ही केवळ स्वतःसाठी नाही, तर इतरांसाठीही प्रार्थना करता. ज्या क्षणी तुमचं लक्ष स्वतःच्या दुःखावरून हटून इतरांच्या कल्याणाकडे वळतं, त्याच क्षणी तुम्ही तुमच्या समस्येपेक्षा मोठे होता. या प्रक्रियेतून जी आंतरिक शक्ती मिळते, ती केवळ तात्पुरता दिलासा देत नाही, ती तुम्हाला त्या संकटाचा सामना करण्यासाठी आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी सक्षम करते. हेच ते आध्यात्मिक बळ.
जे सहानुभूतीवर अवलंबून नाही.
नाही, ते तुमच्या आतूनच निर्माण होतं.
हे खूपच सखोल आहे. म्हणजे सांघिक प्रार्थना तुम्हाला विक्टिम किंवा पीडित होण्यापासून वाचवते आणि तुम्हाला एका मोठ्या शक्तीचा भाग बनवते.
अगदी.
आतापर्यंत आपण वैयक्तिक आणि मानसिक स्तरावर होणाऱ्या परिणामांबद्दल बोललो, पण ह्या सगळ्याचा समाजावर काय परिणाम होतो? कारण लेखक याला सामाजिक ऐक्य साधण्याचं एक महत्वाचं साधन मानतो.
हो, आणि हा या चर्चेचा सर्वात व्यापक भाग आहे. बघा, आपला समाज अनेक गटांमध्ये विभागलेला आहे.
हो, आहेच.
जात, धर्म, भाषा, राजकीय विचार, आर्थिक स्तर या भिंती खूप पक्क्या आहेत आणि याच भिंतींमुळे समाजात संघर्ष आणि दुरावा निर्माण होतो.
आणि प्रत्येक गट स्वतःला दुसऱ्यापेक्षा श्रेष्ठ किंवा वेगळा समजतो.
बरोबर.
पण आता कल्पना करा त्या प्रार्थना स्थळाची. तिथे एक मोठा उद्योगपती हात जोडून उभा आहे आणि त्याच्याच बाजूला एक सामान्य कामगारही. एक उच्चशिक्षित डॉक्टर आहे आणि एक अशिक्षित शेतकरीही. वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे समर्थकही कदाचित एकाच रांगेत असतील. त्या प्रार्थनेच्या काही क्षणांपुरतं त्यांच्या सगळ्या ओळखी, त्यांचे हे सगळे मुखवटे गळून पडतात.
त्या क्षणी ते फक्त माणूस किंवा भक्त असतात.
अगदी. त्या क्षणी त्यांचं नातं एकमेकांशी आणि त्या अज्ञात शक्तीशी जुळतं. हे एकत्व, ही एकात्मतेची भावना, लेखक म्हणतात की हा अनुभव खूप शक्तिशाली असतो.
जरी तो क्षणिक असला तरी.
हो, जरी तो क्षणिक असला तरी त्याचे परिणाम दूरगामी असतात. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीसोबत खांद्याला खांद्या लावून प्रार्थना करता जिच्याबद्दल तुमचे विचार वेगळे असतील, तेव्हा नकळतपणे त्या व्यक्तीबद्दलचा राग किंवा द्वेष कमी होतो.
कारण तुम्हाला जाणवतं की त्याच्याही प्रार्थना, त्याच्याही वेदना, त्याच्याही आशा तुमच्यासारख्याच आहेत. एक समान धागा सापडतो.
हो, आणि हाच समान धागा समाजाला एकत्र बांधून ठेवतो. ही एकात्मतेची भावना प्रार्थनेच्या जागेतून हळूहळू बाहेरच्या जगात, आपल्या दैनंदिन वागण्यात उतरू लागते.
आणि यातून समाजात सलोखा आणि परस्पर आदर वाढतो.
बरोबर. त्यामुळे सांघिक प्रार्थना ही केवळ आध्यात्मिक उन्नतीसाठी नाही, तर एक निरोगी आणि एकसंध समाज घडवण्यासाठीही आवश्यक आहे, असं लेखकाचं मत आहे.
तर आपण या सगळ्या चर्चेला एकत्र मांडायचा प्रयत्न करूया. Vidyanand यांच्या विचारानुसार सांघिक प्रार्थना ही एक बहुआयामी प्रक्रिया आहे.
हो.
ती व्यक्तीच्या पातळीवर मीपणा कमी करून नम्रता वाढवते. ऊर्जेच्या पातळीवर ती एका जागेत सकारात्मक स्पंदनं निर्माण करून ते ठिकाण एक ऊर्जा केंद्र बनवते.
भावनिक पातळीवर?
ती कठीण काळात सहानुभूतीच्या पलीकडे जाऊन आंतरिक आध्यात्मिक बळ देते.
आणि सामाजिक पातळीवर?
आणि सामाजिक पातळीवर ती समाजातल्या भिंती तोडून लोकांना एका समान मानवी भावनेने एकत्र आणते. थोडक्यात सांगायचं तर ही व्यक्तीला तिच्या मर्यादित कोशातून बाहेर काढून एका व्यापक विश्वाशी जोडणारी प्रक्रिया आहे.
आजच्या चर्चेतून सांघिक प्रार्थनेकडे पाहण्याचा एक पूर्णपणे नवीन दृष्टिकोन मिळाला. हे केवळ एक कर्मकांड नाही, तर त्यामागे एक सखोल मानसशास्त्र, समाजशास्त्र आणि ऊर्जाविज्ञान दडलेलं आहे, हे या स्रोतामुळे स्पष्ट होतं.
निश्चितच. हा मीपासून आम्ही आणि आम्हीपासून सर्वपर्यंतचा एक सुंदर प्रवास आहे.
आणि याच प्रवासावर एक शेवटचा विचार मनात येतो.
लेखकाच्या म्हणण्यानुसार काही लोकांच्या एकत्रित प्रार्थनेतून निर्माण होणारी ऊर्जा सभोवतालचं वातावरण शुद्ध आणि शक्तिशाली करू शकते. आपण याचा अनुभव एका खोलीत किंवा एका प्रार्थनास्थळात घेऊ शकतो.
हो, घेऊ शकतो.
पण आता जरा मोठ्या स्तरावर विचार करूया.
म्हणजे?
जर काही शे किंवा काही हजार लोकांच्या एकत्रित चेतनेचा परिणाम इतका प्रभावी असू शकतो, तर अशा सांघिक चेतनेचा जागतिक स्तरावर होणारा संभाव्य एकत्रित परिणाम काय असू शकेल?
जर करोडो लोकांनी एकाच वेळी एकाच सकारात्मक उद्देशाने आपली चेतना एकाग्र केली तर त्याचे परिणाम कसे असतील, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?